चला तर मैत्रिणींनो नमस्कार. आज आपण करूया पुऱ्या. त्यासाठी मी येथे मैदा अर्धा अर्धा किलो घेतला आहे आणि रवा दोन चमचे घेतला आहे. ते आता आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे पिठात आणि ते आपल्याला दोन चमचे साखर लागणार आहे. दोन चमचे म्हणण्यापेक्षा तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. साखर पिठामध्ये टाकल्यामुळे आपल्या पुऱ्या तेलकट होणार नाहीत. आणि छोटे दोन चमचे आपल्याला तेलाचं मोहन घा टाकून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन आपल्याला गरम करून तेल घ्यायचं नाही, का तर आपल्या पुऱ्यात पुऱ्या तेलकट होतील. जर मोहन गरम असेल तर पुऱ्या तेलकट होतील, म्हणून आपण येथे तेल गरम करून घेतलं नाही. आता हे पीठ सर्व तेल आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि साध्या पाण्याने हे पीठ आपल्याला एकदम असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता आपलं इथं पीठ तयार झालं आहे मळून. आता याला एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. आणि हे बघा आपलं पीठ एकदम छान भिजलं आहे. आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय तुम्हाला दिसेना ना का जरा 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 दिसायला.
तुम्ही येथे तुम्हाला जर पुऱ्या पुऱ्या गोल लाटता येत नसतील तर टोपणाचा वापर करूनही तुम्ही या पुऱ्या लाटू शकता.
दाखवू नका ते.
हे बघा या पद्धतीने एकदम असं पातळही नाही आणि जाडही नाही, या पद्धतीने आपल्याला पुरी लाटून ती तेलामध्ये टाकून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे, सॉरी.
चाल चालू केलं.
हे बघा आपलं आता पीठ तेल गरम झालं आहे.
कुठं ते सगळं
आता आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे. हे बघा आपली पुरी आता एकदम अशी टम्म फुगलेली छान होईल. या पुऱ्या तुम्ही तीन दिवस जरी ठेवलात, चार दिवस जरी ठेवलात तरी कठीण होणार नाहीत. आहे अशा मऊ आणि टम्म फुगलेल्याच राहतील. एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशा होतात पुऱ्या ते.
चालत असते काय?
हे बघा आपले पुऱ्या आता मी दुसरी पण सोडून घेत आहे. आणि या तुम्ही पुऱ्या भाजीबरोबर किंवा श्रीखंड आम्रखंड बरोबरही खाऊ शकता.
माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपल्या पुऱ्या एकदम छान कमी तेलकट अशा झाल्या आहेत. Thank you.